नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्मार्ट अकॅडमी या चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत CTET 2026 म्हणजे फेब्रुवारीमध्ये होणारी CET विषयाचे CDP विषयाचे पेपर 1 व 2साठी महत्त्वाचे असे मानसशास्त्रज्ञ जे आहेत त्यांच्याविषयी सर्व डिटेल माहिती आणि त्याच्यावर कसे प्रश्न विचारले जाऊ शकतात हे पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लाईक शेअर करा. चला तर आपण सुरू करूया.
आपण थोडक्यात माहिती बघणार आहोत सर्व शास्त्रज्ञ, मानसशास्त्रज्ञ जे आहेत त्यांच्याबद्दल थोडक्यात माहिती. म्हणजे आपण जास्त फपाट पसारा बघणार नाही, आपण फक्त जे पॉईंट तुमच्या परीक्षेला येऊ शकतात त्याबद्दलच, आणि तुम्ही तेवढंच लक्षात ठेवायचं त्या एखाद्या शास्त्रज्ञाबद्दल, तेवढं लक्षात मानसशास्त्रज्ञाबद्दल तुम्ही लक्षात ठेवलं ना, एखादा पॉईंट त्यातला एखादा वर्ड जरी लक्षात राहिला तरी तुम्ही ॲन्सर देऊ शकता. नेहमी पॉझिटिव्ह माइंडनं CETचे ॲन्सर द्यायचं, कारण तिथे ॲप्लिकेशन लेवल जास्त प्रश्न विचार, डायरेक्ट तुम्हाला जीन पिएजेचं थेरी ह्याच्यावर विचारणार आहे का नाही, त्यांनी सिद्धांत कुठला मांडला काय विचारणार, त्यांनी तुम्हाला त्या वर्गात कशी घटना घडली आहे ते एखादी घटना सांगणार आणि त्याच्यावर तुम्ही कुठल्या सिद्धांताचा उपयोग करणार असं तिथं प्रश्न येणार आहेत. तुम्हाला ती सांगणार पण आहे. पुढे आपण 30 प्रश्न पण घेतलेले आहेत आणि प्रत्येक शास्त्रज्ञावर आपण तिथं कसा प्रश्न विचारला जाऊ शकतो हे पण घेतलेलं आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला आपण वेळ न घालवता आपण सुरुवात करूया. बघा, पहिला कुठला शास्त्रज्ञ आहे? Jean Piaget. Jean पिएजेने काय सांगितलं बघा, सिद्धांत काय त्यांचा? Cognitive development theory. त्यांचे विचार काय आहेत? बालक स्वतः अनुभवातून ज्ञान निर्माण करतो. तुम्हाला कन्स्ट्रक्टिव्हिझम म्हणजे ह्यांचा हे शब्द जरी तुम्ही ह्याच्या जीन पिएजेबद्दल लक्षात ठेवला, कन्स्ट्रक्टिव्हिझम कशामुळे आहे तर जीन कोण आहे तर जीन पिएजे, एवढं जरी तुम्ही लक्षात ठेवलं ना तरी खूप झालं. जास्त अभ्यास करा, टेक्निकल अभ्यास करायचा, थोडाच मोजकाच पण जास्त त्यातून आपल्याला फायदा होणाराच अभ्यास तुम्ही करायचा. उगाच पुस्तक बडबड बडबड करत वाचत बसले असं नाही, पॉईंटनुसार अभ्यास करायचा. बघा, संज्ञानात्मक टप्पे त्यांचे कोणकोणते आहेत बघा जीन पिएजेचे, तुम्ही लक्षात ठेवायचे, ह्याच्यावर पण प्रश्न विचारला जाऊ शकतो. बघा, सेन्सरी मोटर 0 ते 2 वर्ष ऑब्जेक्ट परफॉर्मन्स असतो तिथे, म्हणजे 0 ते 2 वर्षापर्यंत त्यांचा बालक काय करतो ऑब्जेक्टनुसार, म्हणजे आपण एखादी वस्तू दाखवली तर त्याला ती ओळखतो किंवा त्याच्याकडे तो अट्रॅक्ट होतो. प्री ऑपरेशनल 2 ते 7 इगोसेंट्रिझम किंवा कन्झर्वेशन इथं नसतं, कन्झर्वेशन इथं असतं का नसतं. बघा, तिसरं काय, कॉन्क्रीट ऑपरेशनल 7 ते 11 लॉजिकल थिंकिंग, इथं लॉजिकल थिंकिंग करायला लागतो मुलगा. कन्झर्वेशनसुद्धा इथं म्हणजे समाजाशी आपलं जुळवून घ्यायची, समायोजन करण्याची त्याची क्षमता इथे वाढते 7 ते 11 वयोगटामध्ये. फॉर्मल ऑपरेशनल 11+ जे असतात ते ऑब्स्टॅक म्हणजे हाय लेवलचं ऑब्स्टॅक विचार, अविस्मरणीय असा विचार करायला लागतात, हायपोथेटिकल थिंकिंग करायला लागतात ते. त्यामुळं हे काय आहे संज्ञानात्मक कुणाचे जीन पिएजेचे हे टप्पे आहेत, हे तुम्ही लक्षात ठेवायचे. सेन्सरी मोटर 0 ते 2मध्ये येतं, प्री ऑपरेशनल 0 ते 7मध्ये. आणि तुम्ही ह्यातलं काय लक्षात ठेवायचं, तुम्हाला डायरेक्ट सेन्सरी मोटर 0 ते 2 असं विचारत का नाही, 0 ते 2 वयोगटातला मुलगा काय करू शकतो, म्हणजे तो ऑब्जेक्ट परफॉर्मन्स करू शकतो, हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. किंवा 2 ते 7 मधला मुलगा काय करू शकतो किंवा काय करू शकत नाही. नाही आणि होय हे शब्द तुम्ही नीट क्वेश्चनमध्ये वाचायचे, कारण नाही आणि होयमध्ये गफलत जास्त होते. आणि तिथं बघा मुख्य संकल्पना त्यातमध्ये काय लक्षात ठेवायचा, स्कीमा. काय मुख्य संकल्पना काय, स्कीमा. स्कीमा. पुन्हा दुसरी काय, ॲसिमिलेशन, जुळवणे, जुळवून घेणे. ॲसिमिलेशन म्हणजे काय, जुळवून घेणे. अकोमोडेशन समायोजन करणे आणि इक्विलिब्रियम हे शब्द तुम्ही मुख्य संकल्पना जीन पियाजेबद्दल लक्षात ठेवायचे आहेत. चला पियाजेवर प्रश्न कसा विचारला जाऊ शकतो ते बघा. आता कन्झर्वेशन संकल्पना कोणत्या टप्प्यात विकसित होते, तुम्ही सांगायचे कुठल्या टप्प्यात विकसित होते. आता आपण वर बघितल्या टप्प्यात कुठल्या कुठल्यात होत नाही, कुठल्यात होते ते तुम्ही बघितलेलं आहे, ते तुम्ही लक्षात ठेवायचं. कशामध्ये होते तर कॉन्क्रीट ऑपरेशनल ह्याच्यामध्ये काय होते, कन्झर्वेशन संकल्पना विकसित होत असते. मुलं स्वतः ज्ञान निर्माण करतात हे कोणाचे मत आहे? स्वतः ज्ञान निर्माण करतात तर कोणाचं मत आहे, तर पियाजेचं मत आहे. आपण ॲन्सर पण इथंच घेतलेले आहेत, प्रत्येक प्रश्नाचा आन्सर पण तिथं देतो. तुम्हाला PDF पाहिजे असेल तर तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता, कारण तुमच्या फायद्याचं आहे. तुम्हाला थिंकिंग पॉवर म्हणजे असं काय आपल्याला काय हे करायचं, आपल्याला त्या कन्सेप्ट क्लिअर पाहिजे. कन्सेप्ट जर क्लिअर असते तर तुम्ही कुठल्याही प्रश्नाचं आन्सर देऊ शकता. बघा लिव Vygotsky सिद्धांत काय त्यांचा, तुमचा सिद्धांत नुसतं पॉईंट लक्षात ठेवला तर त्याच्यावरून तुम्ही answer social cultural theory, social cultural theory म्हणजे सोशल शब्दातच त्यांच्या आहे, सोशल समाजाशी निगडीत असणार आहे तर तुम्हाला लगेच कळणार आहे ते. तर त्यामुळे सामाजिक हा शब्द किंवा सोशल हा शब्द आला तर कशाशी रिलेटेड असणार आहे, लेव Vygotsky. विचार त्यांचे कसे, शिकणे हे सामाजिक परस्पर प्रक्रियेतून होते असं कोणाचं मत आहे, लेव Vygotsky चं. एवढंच तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. आणि त्याच्यातल्या मुख्य संकल्पना कोणकोणत्या आहेत बघा, ZPD zone of proximal development हे त्याची मुख्य संकल्पना, MKO more knowledgeable other आणि scaffolding language tool of thought, language भाषेचं टूल ऑफ थॉट कशी लँग्वेज आहे, म्हणजे भाषा हीच तुमच्या विचारांचं साधन आहे. चला एवढं तीनच पॉईंट तुम्ही लक्षात ठेवा लेव Vygotsky ह्याच्यावरच तुम्हाला तिथं व्यवस्थित असा वर्गातली तुमची एखादी संकल्पना दिली जाते किंवा वर्गाशी रिलेटेड विद्यार्थ्यांशी रिलेटेड एखादा प्रश्न, ते ह्याने काय केलं, असं केल्यावर काय होतं, तसं ही कशाशी निगडीत आहे, तर त्याच्यावर हे प्रश्न विचारले जातात. डायरेक्ट तुम्हाला कोणतीही लेव Vygotsky विचारत जात नाही, ॲप्लिकेशन लेवलच सगळे प्रश्न विचारले जातात. बघा त्याच्यावर प्रश्न कसे विचारले जातात, ZPD म्हणजे काय असं डायरेक्ट, किंवा तुम्हाला त्याचा लॉंग फॉर्म पण माहीत पाहिजे, कधी कधी ते पण विचारले जाऊ शकतात. मुलगा जे स्वतः करू शकतो प्लस थोडक्यात मध्ये जे करू शकतो त्यातील अंतर म्हणजेच काय ZPD असतं. ZPD zone proximal development म्हणजेच काय, मुलगा जे स्वतः करू शकतो, स्वतः करू शकतो ही संकल्पना तुमची लक्षात आली पाहिजे. ZPD म्हणजे काय, त्याच्याशी रिलेटेड तुम्ही प्रश्न कुठलाही सोडवू शकता. थोड्या थोड्या मदतीने जे करू शकतो. म्हणजे आपण जर एखादी आता लहान बालकाला जर आपण शिकवायला गेलो, म्हणजे त्याला काहीच माहीत नाही एखाद्या संकल्पनेविषयी आणि त्याला आपण थोडीशी टच केला किंवा थोडी त्याच्याबद्दल थोडी माहिती सांगितलं तर तो लगेच त्याच्याशी पुढचं सांगू लागतो किंवा तो त्याच्यापर्यंत पोहोचू शकतो. स्कॅफोल्डिंग म्हणजे काय? तात्पुरती शिकवणी मदत. आपण म्हणजे काय, त्याला तात्पुरतं शिकवायचं, तात्पुरती शिकवणी मदत हे स्कॅफोल्डिंगमध्ये येतं. चला पुढं बघूया. BF Skinner. BF Skinner काय कुठला सिद्धांत आहे त्यांचा? Operant conditioning theory. त्यांचे विचार काय आहेत? वर्तन हे बक्षीस दंडाने नियंत्रित होते. वर्तन कशा, त्यांचं काय म्हणणं आहे? वर्तन बक्षीस आणि दंडाने नियंत्रित होतं. त्यांच्या जे लक्षात ठेवायच्या संकल्पना, रिइन्फोर्समेंट ह्याच्यावर विचारले जाऊ. रिइन्फोर्समेंट शब्द येतातच तुमच्या, पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह पाहिजे. रिइन्फोर्समेंट, पनिशमेंट आणि बिहेवियर शेपिंग म्हणजे त्यांचं काय, वर्तन हे बक्षीस किंवा दंडाने नियंत्रित होते असं कोणाचं मत आहे? BF Skinner यांचं. चला पुढचा Skinner प्रश्न बघा काय आहे. बक्षीस मिळाल्यावर वर्तन पुन्हा होते हे कोणाचे मत आहे? बक्षीस मिळालं पुन्हा वर्तन बदलतं, बरोबर आहे. आपण तुम्ही एखादी कॉम्पिटिशन ठेवली आणि त्या तुम्ही सांगितलं की हे पहिल्या नंबरला बक्षीस मिळणार आहे, तर ते मुलं उत्साहाने करायला लागतात ते असं, त्यामुळे त्यांचं वर्तन बदल होतो त्यामध्ये, असं कोणाचं मत आहे? BF स्किनरचं. बघा पुढचा बघा चौथा आपला चौथा प्रश्न काय आहे बघा, सॉरी चौथा शास्त्रज्ञ कुठला आहे बघा, आयव्हन पॅवलॉव. सिद्धांत कुठला आहे? Classical condition. त्यांचा प्रयोग कशावर होता? कुत्रा, घंटी आणि लाड. एवढं जरी लक्षात ठेवलं तरी ह्याच्याबद्दल जास्त आहे तुमच्यासाठी. पॅवलॉववर प्रश्न कसा विचारला जाऊ शकतो बघा, घंटी प्लस लाळ प्रयोग कोणाशी संबंधित आहे? तर पॅवलॉवशी संबंधित आहे. एडवर्ड थॉर्नडाईक बघा काय म्हणतायत, त्यांचा कोणता सिद्धांत आहे? ट्रायल अँड एरर मेथड त्यांची आहे. मुख्य नियम त्यातले कुठले? Law of effect, law of exercise आणि लॉ ऑफ रेडीनेस. रेडीनेस कशाशी संबंधित आहे असा पण तुम्हाला प्रश्न येऊ शकतो. बघा रेडीनेस तत्व कोणतं आहे? थॉर्नडाईक. रेडीनेस त्यांच्या लॉमध्येच आहे ना, law of effect, law of exercise आणि लॉ ऑफ रेडीनेस, म्हणजेच हे कोणाशी संबंधित आहे? तर थॉर्नडाईकशी. बघा सहावा बघा, अल्बर्ट Bandura. अल्बर्ट Bandura कशाशी निगडीत आहेत? Social learning theory. Social learning theory त्यांचा विचार काय? निरीक्षणातून शिकणे. हे तुम्ही लक्षात ठेवायचं. अल्बर्ट बांदुराबद्दल एवढंच लक्षात ठेवायचं, निरीक्षणातून शिकणे ही संकल्पना कोणाची? अल्बर्ट बांदुराची. त्यांचं ते काय, त्याच्यामध्ये काय संकल्पना कोणकोणती? मॉडेलिंग, इमिटेशन आणि व्हॅकेरियस रिइन्फोर्समेंट. म्हणजे मॉडेलिंग असं एखादं मॉडेल घेऊन शिकवणं, मॉडेलिंग करणं म्हणजे प्रत्यक्ष एखादी गोष्ट अनुभवातून शिकणं. अनुकरण, इमिटेशन म्हणजेच अनुकरण करून शिकणे, अनुकरणातून एखादी गोष्ट शिकणे.
हे कशाचा सिद्धांत आहे, कोणाचा आहे? अल्बर्ट बांदुराविषयी हे पॉईंट तुम्ही लक्षात ठेवा. व्हेकॅरियस रिइन्फोर्समेंट हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. बघा, व्हिडिओ खूप लॉंग होईल म्हणून आपण फास्ट घेतोय. बघा, रोल मॉडेल बांदुरा, रोल मॉडेल बघून शिकणे कोणाचा सिद्धांत आहे तर बांदुराचा. रोल मॉडेल हे शब्द तुम्ही एखाद्या असं टेक्निकली लक्षात ठेवायचं. रोल मॉडेल कोण? बांदुरा. एवढे शब्द जरी एखादा शब्द त्यातला पॉझिटिव्ह तुम्हाला लक्षात राहिला ना तरी तुम्ही आन्सरपर्यंत पोहोचू शकता. बघा, सातवा काय? लॉरेन्स कोहलबर्ग. त्यांचा काय? Moral development theory. वेगवेगळे त्यांचे स्तर आहेत. स्तर वैशिष्ट्य काय? प्री कन्व्हेन्शनल दंड म्हणजे दंड बक्षीस आणि कन्व्हेन्शनल समाज नियम, पोस्ट कन्व्हेन्शनल मूल्याधारित. हे त्यांचे टप्पे तुम्ही स्तर लक्षात ठेवायचे आहे. तुम्हाला कुठला स्तर किंवा स्तराविषयी एखाद्या स्तरावर सुद्धा प्रश्न येऊ शकतो. दंडभीतीवर आधारित नैतिकता कोणत्या टप्प्यात आहे तर प्री कन्व्हेन्शनल. बघा, हे तुम्ही लक्षात ठेवायचं. बघा, प्री कन्व्हेन्शनलला काय येतं? दंड बक्षीस. कोणाच्या सिद्धांतात आहे तर कोहलबर्गच्या. आणि कन्व्हेन्शनलमध्ये समाज नियम येतात आणि पोस्ट कन्व्हेन्शनल म्हणजे पोस्ट म्हणजे शेवटी मूल्याधारित आपण त्याच्यावर मूल्याधारित आपण त्याचं हे करतो, मूल्यमापन करतो. आठवा बघा काय आहे? Howard Gardner. Gardner दिसला म्हणजे की तुम्ही इंटेलिजन्स बुद्धिमत्ता लक्षात ठेवायची. फक्त काय लक्षात ठेवायचं? बुद्धिमत्ता, मल्टिपल इंटेलिजन्स, मल्टिपल प्रमुख बुद्धी. आपण ह्या बुद्धिमत्ता डायरेक्ट असते हार्वर्ड गार्डनवर प्रश्न येणार का नाही, तर काही त्याच्या बुद्धी आहेत. कोणकोणत्या बुद्धीत आपण त्याच्या आणि ती बुद्धी आणि एखादा प्रसंग सांगणार आणि कुठली बुद्धी तुम्ही तिथं यूज करणार हे तुम्हाला त्याच्यावर असे प्रश्न ॲप्लिकेशन लेवलचे प्रश्न विचारले जातात. आपण चला प्रमुख त्याच्या कोणकोणत्या बुद्धी आहेत आपण बघूया. लिंग्विस्टिक इंटेलिजन्स, भाषिक बुद्धिमत्ता, त्याचा अर्थ भाषा, शब्द, वाचन, लेखन, बोलण्यात प्रावीण्य. उदाहरण त्याच्या उदाहरणामध्ये कोण कोण येतं त्यामध्ये भाषिक बुद्धिमत्तामध्ये लेखक, कवी, वक्ते, पत्रकार. वर्गातील लक्षण कोणत्याही गोष्टी सांगायला, वाचायला, लिहायला आवडतं. ह्या इंटेलिजन्समध्ये काय लिंग्विस्टिक इंटेलिजन्स, भाषिक बुद्धिमत्ता ह्याला म्हणा, हे भाषिक बुद्धिमत्तामध्ये येतं, तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. चला दुसरी बुद्धिमत्ता कुठली बघा, लॉजिकल आणि मॅथमॅटिकल इंटेलिजन्स म्हणजेच तार्किक गणितीय बुद्धिमत्ता. तार्किक गणितीय बुद्धिमत्तामध्ये काय येतं तर तर्क, गणित, म्हणजे असं आपण एक लॉजिकल इंटेलिजन्स जे असं स्मार्ट बुद्धी म्हणतो ना तशा प्रकारची समस्या सोडवणे. उदाहरणं म्हणजे ही कोण एकदम स्मार्ट बुद्धीचे त्यात येतात, गणितज्ञ, वैज्ञानिक, म्हणजे असं तुम्ही लक्षात ठेवा. लॉजिकवाले सगळे त्याच्यामध्ये येतात. वर्गातील लक्षण गणित कोडी म्हणजे वर्गात तुम्ही काय काय त्याच्याशी कुठली बुद्धीचा वापर कशासाठी करू, गणिती कोडे, आकडे, विश्लेषण, एखादं कोडं पझल द्यायचं, सोडवायला लावायचं, त्यातून तुम्ही त्याची इंटेलिजन्स, लॉजिकल मॅथमॅटिकल इंटेलिजन्स सुधारू शकता.
बघा, स्पाशियल इंटेलिजन्स म्हणजे स्पेशल म्हणजेच अवकाशीय, ते स्पेशल वेगळं आणि हे स्पेशल वेगळं बरं का. अवकाशीय दृश्य स्थानिक बुद्धिमत्ता, अर्थ बघा त्याचा काय, चित्र, नकाशे, ह्या बुद्धिमत्ते काय काय येतं हे तुम्ही लक्षात ठेवायचं. चित्र, नकाशे, आकृती ओळखण्याची क्षमता काय ओळख. उदाहरणं बघा, चित्रकार, आर्किटेक्ट, डिझायनर ह्यामध्ये येतात. कुठल्या अवकाशी आणि दृश्य स्थानिक बुद्धिमत्तेमध्ये येतात. चित्रातून माणूस लवकर शिकतो, विद्यार्थी चित्रातून लवकर शिकतो. बघा, एखादा आपण पाठ घ्यायला गेलो तर आपण एखादी मॉडेल किंवा पुढं प्रत्यक्ष ती एखादी गोष्ट दाखवली किंवा आपण जर भूगोलाचा अभ्यास करायला गेलो तर नकाशा नाही दाखवला, तुम्ही नुसती बडबड बडबड शिकव, त्यांना काय कळणार आहे? नद्या पर्वत कुठं आहे, कुठल्या भागात येतं, कुठल्या देशाला येतं, काही समजणार आहे का? नाही. त्यामुळे तुम्ही एखादे चित्र न्या तुम्ही किंवा एक नकाशा घेऊन गेला भूगोलाचा, कुठलाही पाठ करताना आपण एकत्र नाविन्य करायचं, नाविन्य त्यातूनच मुलं जास्त शिकतात. चला, चौथं बघा कुठला इंटेलिजन्स आहे, बॉडीली, कुठला बॉडीली कायनेस्थेटिक इंटेलिजन्स, शारीरिक चालक बुद्धिमत्ता. त्याचं काय, शरीराच्या हालचालीमधून शिकणे, ही शारीरिक चालक बुद्धिमत्ता तुम्ही लक्षात ठेवायची आहे. त्यात खेळाडू, नृत्य, ह्या बुद्धिमत्तेमध्ये कोण कोण येतं, खेळाडू आणि नृत्य प्रकार. म्हणजे तुम्हाला कसा प्रश्न येऊ शकतो बघा, असा असा खेळाडू आहे त्यात तुम्ही कुठली बुद्धिमत्ता वापराल, असे प्रश्न येऊ शकतात. म्हणजे ह्याच्यातून आपण काय करू शकतो, खेळाडू आणि नृत्य, कृती, खेळ आणि प्रयोगातून शिकणे, ह्याच्यामध्ये ह्या बुद्धिमत्तेचा आपण डेव्हलप करू शकतो. कुठली आहे शारीरिक चालक बुद्धिमत्ता. पाचवी बघा कुठले, म्युझिकल इंटेलिजन्स. काय आहे म्युझिकल इंटेलिजन्स, संगीतात्मक बुद्धिमत्ता. म्हणजे संगीत म्हणलं की तुम्हाला हे लक्षात येईल, सूर, ताल, गाणे ओळखण्याची क्षमता. मग त्यामध्ये संगीतामधलेच रिलेटेड येणार ना तुम्ही, तसं असं टेक्निकल लक्षात ठेवायचं. म्युझिकल म्हणलं की त्यात गायक आला, वादक आला, सगळे आले. वर्गात आपण ते कसे डेव्हलप करू शकतो इंटेलिजन्स, ती बुद्धिमत्ता, तर गाणी, ताल वापरून ती आपण कविता शिकवताना धडा वाचल्यासारखी वाचली तर ते मुलांना समजेल का, तर ती तालासुरात शिकवली तर ती त्यांच्या पटकन लक्षात राहणार आणि त्याच्यावरती सारखं ते म्हणणार, गुणगुणणार किंवा त्यांची भाषिक क्षमता पण त्यानुसार सुधारते. सहावा बघा काय, इंटरपर्सनल इंटेलिजन्स, आंतरव्यक्तीय सामाजिक बुद्धिमत्ता, इतरांच्या भावना समजून घेण्याची. कशामध्ये, इंटरपर्सनल, इंटरपर्सनल आणि इंट्रापर्सनल ह्याच्यामध्ये गफलत करायची नाही. इंटरपर्सनल म्हणजे आंतरव्यक्तीय बुद्धिमत्ता. बघा, इतरांच्या भावना समजून घेण्याची क्षमता, त्याच्यामध्ये कोण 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 येतं, शिक्षक, नेता, सल्लागार, गटात चांगले काम करतो. म्हणजे शिक्षक, नेता, म्हणजे एक शिक्षक हा पण गटात काम करणार, म्हणजे विद्यार्थी समोर असतात आणि तो त्याच्याशी सामावून घेतो, म्हणजेच ते गटातलंच काम झालं. नेता, एखादा नेता असेल, तुमचा सल्लागार असेल, तुम्हाला एक मोटिवेट करणार असेल, गायडन्स करणार असेल, तर तो कशामध्ये येतो, इंटरपर्सनल इंटेलिजन्समध्ये येतो.
सातवं बघा, इंट्रापर्सनल इंटेलिजन्स, स्व अंतर्मुख आत्मसाक्षात्कार बुद्धिमत्ता. काय आहे? स्व अंतर्मुख आत्मसाक्षात्कार बुद्धिमत्ता म्हणजे की स्वतःच्या भावना, विचार समजणे. उदाहरण लेखक, तत्वज्ञ. म्हणजे आपण एखादा लेखक काय करतो, तो स्वतःच्या भावना लेखना थ्रू मांडतो ना, त्याला काय म्हणायचं? इंट्रा म्हणजे स्वतःच्या आत्म, स्वतः स्व जे तत्वज्ञ असतात ते स्वतः मांडतात, किंवा कवी लेखक हे असतात ते सुद्धा त्यांच्या कविता ती स्वतः तत्वज्ञान आत्मकथा असती बघा, आत्मकथा असतात वेगवेगळ्या, त्या त्यांचं जे सगळं आयुष्य असतं ते आत्मकथेमधून मांडतात. वर्ग स्वतःचं उद्दिष्ट ठरवतो, म्हणजे आपण त्याच्यानुसार त्या इंट्रापर्सनल इंटेलिजन्स बुद्धिमत्तेमध्ये स्वतःचं आपण कितपत योग्य आहे, आपल्याला काय येतं हे आपण तिथं ठरवत असतो. बघा आठवं काय आहे? नैसर्गिक बुद्धिमत्ता, नॅचरलिस्टिक इंटेलिजन्स. बघा अर्थ काय? निसर्ग, प्राणी, वनस्पती ओळखणे. काय? निसर्ग, प्राणी, वनस्पती ओळखणे. ह्याच्यात काय होतं? निसर्ग, नॅचरलिस्टिक, नॅचरलमध्ये नेचर, नेचरमध्ये काय येतं तुम्हाला माहितीच आहे, निसर्ग, प्राणी, वनस्पती हे सगळं लक्षात ठेवायचं. मग त्याच्याशी कोण पर्यावरण तज्ज्ञ, शास्त्रज्ञ हे त्याच्याशी रिलेटेड असणार ना, निसर्गाशी संबंधित कृती आवडतात. ह्या बुद्धिमत्तेमध्ये नैसर्गिक सगळ्या निसर्गाशी संबंधित काय लक्षण असतं त्याचं संबंधित कृती त्यांना आवडतात. आता आपण काय बाय गार्डनरवर प्रश्न, चित्रातून लवकर शिकणारा विद्यार्थी कोणता? तर आता पुढचा गार्डनरवर प्रश्न, आपण गार्डनर म्हणलं की इंटेलिजन्स, ह्या इंटेलिजन्स सगळ्या आपण किती बघितल्या? 8. आठी आठी लक्षात ठेवायचे, त्याच्यावर तुम्हाला प्रश्न एकतरी विचारला जाऊ शकतो. चित्रातून लवकर शिकणारा विद्यार्थी कोणता? चित्रातून लवकर कुठली बुद्धिमत्ता आहेत ना, चित्र लगे लक्षात ठेवायचं, स्पेस अवकाश, चित्र, नकाशा हे तुम्ही लक्षात, स्पेशल इंटेलिजन्स हा त्याच्यामध्ये येणार. अशा प्रकारे तुम्ही सगळ्या इंटेलिजन्सवर लक्षात ठेवायचे आहे. आता नववा काय आहे बघा, जेरोम ब्रुनर, आपला नवीन दुसरा शास्त्रज्ञ काय नववा जेरोम ब्रुनर. डिस्कवरी लर्निंग, त्याचं काय आहे? डिस्कवरी लर्निंग, त्याचे शिकण्याचे 3 प्रकार त्यांनी सांगितले. कुठे? इनॅक्टिव्ह करून म्हणजे कृती करून शिकणे, इनॅक्टिव्ह, ॲक्टिव्ह असं लक्षात ठेवायचं. ॲक्टिव्ह म्हणजे कृती, ती कुणाचं आहे? Jerome Bruner. Iconic, iconic म्हणजे चित्रातून, सिम्बॉलिक म्हणजे भाषा, सिम्बॉल, एखादा सिम्बॉल आपण दाखवतोय जसं त्या भाषेतून सिम्बॉल, आपल्याला रस्त्याला गाडी चालवताना बोडी पुढे सिम्बॉल दिले असते, इकडे वळा तिकडे वळा, त्या सिम्बॉलिक थ्रू आपण त्याच्यातून शिकत असतो. ऐकून चित्रातून शिकणे हे सुद्धा खूप महत्त्वाचे 3 टप्पे तुम्ही प्रकार लक्षात ठेवायचे आहेत. कोणाचे? जेरोम ब्रुनर यांचे. ब्रुनर प्रश्न बघा, लर्निंग बाय डिस्कवरी कोणाचा सिद्धांत आहे? तर लर्निंग बाय डिस्कवरी हे तुम्ही लक्षात ठेवायचे ब्रुनरचा. चला जी बघा, आता आपण काय करणार आहे, 30 प्रश्न हे आपण जे सगळ्या शास्त्रज्ञ मानसशास्त्रज्ञ बघितले ना त्याच्यावर आपण 30 प्रश्न घेणार आहोत. आणि ॲप्लिकेशन लेवलचे आपण दररोज डेली 4 वाजता प्रत्येक विषयाचा सराव प्रश्न घेऊन येणार आहोत किंवा संकल्पनेचा असेल दररोज आपला व्हिडिओ येणार आहे. त्यामुळे व्हिडिओ बघत चला, आवडत असेल तर लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. बघा, जीन पियाजे पहिला प्रश्न काय, बालक स्वतः ज्ञान निर्माण करते. बालक काय करतो, स्वतः ज्ञान निर्माण करते, हे मत कोणाचे आहे? कोणाचं आहे तर पियाजेचं. आपण वरती बघितलंय त्यामुळं ॲन्सर पण तुम्हाला इथंच मी दिले. तुम्हाला PDF जर हवे असेल तर फायदा होणार आहे म्हणून तुम्हाला ॲन्सर इथंच ठेवलेले आहेत मी. मग ऑब्जेक्ट परफॉर्मन्स कोणत्या टप्प्यात विकसित होतो? ऑब्जेक्ट, बघ ऑब्जेक्ट म्हणजे एखादी वस्तू, तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. वस्तू बघून एखादं मूल लहान बाळ कधी पळतं तर 0 ते 2 गटा वयामध्ये, म्हणजे सेन्सरी मोटार ह्याच्यामध्ये लक्ष देतं. ह्याचं उत्तर काय आहे? ऑप्शन क्रमांक बी सेन्सरी मोटार आहे. इकोसेंट्रिझम जास्त प्रमाणात कुठे दिसते? इगोसेंट्रिझम कशामध्ये असतं तर प्री ऑपरेशनलमध्ये काय असतं? इगोसेंट्रिम, इगो एखाद्या मुलं इगो 7 ते 11 या वयोगटातली मुलं जी असतात त्यांना इगोसेंट्रिझम असतो प्री ऑपरेशनलमध्ये. बघा चौथा, कन्झर्वेशन संकल्पना कधी येते? मला सांगा कन्झर्वेशन संकल्पना कधी येते? तर 7 ते 11 या वयोगटामध्ये. ऑप्शन क्रमांक सी याचं उत्तर आहे. चला पाचवा प्रश्न, आपण प्रश्न जरा फास्ट घेऊया. ॲसिमिलेशन आणि अकोमोडेशन कोणाशी संबंधित आहे? ॲसिमिलेशन आणि अकोमोडेशन कोणाशी संबंधित आहे तर पियाजे यांच्याशी संबंधित आहे. बरं, आता लेव Vygotsky वर प्रश्न बघा. शिकणे हे सामाजिक परस्पर संवादातून होते, हे कोणाचे मत आहे? तर Vygotsky यांचे. समाज म्हणलं की Vygotsky लक्षात ठेवायचं. ZPD म्हणजे काय? ZPD म्हणजे काय? मदतीने शिकता येणारी पातळी. मदतीने शिकतो. ZPDमध्ये आपण काय करतो? मदतीने शिकतो. स्कॅफोल्डिंग म्हणजे काय? तात्पुरती मदत. स्कॅफोल्डिंग म्हणजे काय असतं तर तात्पुरती मदत असते. हे दोन वेगवेगळ्या संकल्पना तुम्ही ZPD आणि स्कॅफोल्डिंग हे नीट लक्षात ठेवायचं आहे. बघा नववा प्रश्न काय? Language equal to tool of thought हे कोणाचे विधान आहे? लँग्वेज कोणाचं आहे तर Vygotsky चंच आहे. हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. MQO म्हणजेच काय? MQO जास्त माहिती असलेले, मोर नॉलेजेबल, काय? More knowledgeable काय बघा 10वा प्रश्न, MKO म्हणजे काय? तर जास्त माहिती असलेली व्यक्ती. या प्रश्नाचं उत्तर काय आहे? मोर नॉलेजेबल पर्सन किंवा ऑपरंट. चला, BF Skinner काय म्हणतात? ऑपरंट कंडिशनिंग सिद्धांत कोणाचा आहे? तर Skinner चा आहे. रिवॉर्डमुळे वर्तन पुन्हा होणे कोणाचं आहे? रिइन्फोर्समेंट. रिइन्फोर्समेंट ह्यालाच म्हणायचं. म्हणजे एखादं रिवॉर्ड आपण बक्षीस दिलं तर त्याच्यामध्ये सुधारणा होते, त्यालाच काय म्हणायचं? रिइन्फोर्समेंट. म्हणजे परत तो नव्यानं उभा राहतो किंवा नवीन त्याच्यामध्ये वर्तन सुधारलं जातं, सुधारणा, वर्तनामध्ये सुधारणा होते. एखादं बक्षीस दिलं किंवा पनिशमेंट दिली तर त्याच्यामध्ये सुधारणा होते, त्याला काय म्हणायचं? रिइन्फोर्समेंट. 13वा प्रश्न बघा काय, पॉझिटिव्ह रिइन्फोर्समेंट म्हणजे काय? तर बक्षीस देणे, आणि निगेटिव्ह म्हणजे आपण शिक्षा देतो. पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह दोन रिइन्फोर्समेंट असतात ना. इव्हान पावलोवचे बघा, इव्हान पावलोवचे काय प्रश्न बघा, घंटीलाल प्रयोग कोणाशी संबंधित आहे? तर पावलोवशी. खूप साधे प्रश्न आणलेले आहेत आपण ह्याच्यावर हार्ड लेवलचे ॲप्लिकेशन लेवल प्रश्न आपण दुसऱ्या लेक्चरमध्ये घेऊया. क्लासिकल कंडिशनिंग म्हणजे काय? क्लासिकल उद्दीपन आणि प्रतिक्रिया. चला, इव्हान थॉर्नडाईक काय म्हणतात बघा, काय त्याच्यावर प्रश्न, ट्रायल अँड एरर सिद्धांत कोणाचा आहे? तर थॉर्नडाईकचा आहे. लॉ ऑफ इफेक्ट म्हणजेच काय? तर समाधानदायी परिणाम. चला, रेडीनेस तत्व कोणाचं आहे? तर थॉर्नडाईक यांचं आहे. अल्बर्ट Bandura काय म्हणतायत बघा, अल्बर्ट Bandura कोणकोणते प्रश्न आहेत बघा. ऑब्झर्वेशनल लर्निंग कोणाचा सिद्धांत आहे? ऑब्झर्वेशनल कोणाचा सिद्धांत आहे? तर Bandura यांचा आहे. बघा, 20वा प्रश्न काय, रोल मॉडेल पाहून शिकणे कोणाचं आहे? तर इमिटेशन म्हणजे अनुकरणातून. म्हणजे एखादा रोल मॉडेल पुढं त्याच्या आपले आपले एखाद्या घरात बघा आपण जे करतो ते लहान बालक करायला जातं, म्हणजे इमिटेशन ते कशातून? अनुकरणातून शिकत असतं. लॉरेन्स कोहलबर्ग बघा, नैतिक विकासाचा सिद्धांत कोणाचा आहे? तर कोहलबर्ग यांचा आहे. 22वा प्रश्न काय बघा, दंड भीतीवर आधारित नैतिकता कोणत्या टप्प्यात असते? दंड भीती कशावर असते? तर प्री कन्व्हेन्शनल. प्री कन्व्हेन्शनलमध्ये काय येतं? दंड भीती. समाज नियमांवर आधारित टप्पा कोणता आहे? तर कन्व्हेन्शनल. प्री कन्व्हेन्शनल, कन्व्हेन्शनल हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. हावर्ड गार्डनर काय म्हणतात बघा, काय प्रश्न आहे त्याच्यावर, मल्टिपल इंटेलिजन्स सिद्धांत कोणाचा आहे? तर गार्डनर आहे. संगीतामधून शिकणारा विद्यार्थी काय, कशामध्ये संगीत म्हणलं की काय? म्युझिकल, हे लक्षात ठेवायचं आहे तुम्ही. बघा, जेरोम ब्रुनर काय म्हणतात, डिस्कवरी लर्निंग कोणाचं आहे? डिस्कवरी लर्निंग कोणाचं आहे? तर ब्रुनर यांचं आहे. कोणाचं? ब्रुनर यांचं. करून शिकणे, इनॅक्टिव्ह म्हणजे कृतीतून शिकणे, म्हणजेच काय? कृती. इनॅक्टिव्ह म्हणजेच करून शिकणे, याला काय म्हणायचं? कृती.
शिक्षक कमी जास्त मदत देऊन शिकवतो म्हणजेच काय? कमी जास्त मदत देऊन शिकतो म्हणजेच काय? Vygotsky ह्यांचाच काय स्कॅफोल्डिंग ह्याच्यामध्ये येतं. Vygotsky चाच काय आहे? स्कॅफोल्डिंग सिद्धांत आहे. कमी जास्त मदत देऊन शिकवतो. मुलं स्वतः संकल्पना शोधतात, स्वतः स्वतः शोधून शिकणं ह्याचे कुणामध्ये येतं तर पियाजे किंवा ब्रुनर यांनी सांगितलेला सिद्धांत आहे. रिवॉर्ड काढून टाकल्यास वर्तन कमी होते, कुणी म्हटलं आहे तर Skinner. स्किनरनेच काय सांगितलं? रिवॉर्ड दिलं तर त्याचं वर्तनामध्ये सुधारणा होते. अशा प्रकारे आपण 30 प्रश्न बघितले. जर हा चॅनल किंवा जर हे प्रश्न तुम्हाला आवडले असतील आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. आणि पुढचा व्हिडिओ आपला मराठीचे 15 प्रश्न जे पेडागॉजीचे तर त्याच्यावरील डिटेल इन्फॉर्मेशनचा व्हिडिओ असणार आहे. चला, धन्यवाद.